म्हणजे त्या लॉरेन्स बिष्णोईने माझा खून केला पाहिजे इथपर्यंत खालच्या दर्जावर तुम्ही जर जात असाल hmm. तर तुमच्याबरोबर दोस्ती काय कामाची मी सांगणार आहे ना हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अजून आतापर्यंत बोललो नव्हतं कोणापासून मी तुमच्या बोललो बिश्नोई समाजाचे चार लोक विमानाचे तिकीट काढून आणले मुंबईला आणि त्यांना hmm. म्हणले आयस खोक्या म्हणजे अरे तर मी लाखाचा लावतो आम्ही हा तुमचा कार्यक्रम लावतो म्हणजे जीवनातून उठवण्यापर्यंत गेले ना तुम्ही ह्याच्यात कोण कोण गेले ते मला माहितीये पकडायचे म्हणलं खोक्या माझा हजार कार्यकर्ता असेल तर नऊशे नव्याण्णवच्या नंतरचा आहे खोक्या आणि मधल्या कालावधीत तो माझ्या विरोधात गेलता त्याच्यावर दोनदा तीनशे सातशे गुन्हे मी दाखल करायला लावले ते चुकला होता धनंजय मुंडे बद्दल एखादी आवडणारी गोष्ट आता त्या कोणत्या टोकाला चालले मैत्री कशी राहणार मी सांगतो तुम्हाला आतापर्यंत मी बोललो नाही बिष्णोई समाज राजस्थान यांनी काही दहा बारा पट्टे यांचे मानणारे किंवा यांनी काहीतरी देऊन पाठवलेले मुंबईला उपोषणाला बसवले हो Hmm. बिष्णोई समाजाचे तीन चार लोक hmm. विमानाने आणले कुठ hmm. मुंबईला hmm. आणि त्यांना सांगितलं आता कोण ते एक खोक्या म्हणून ते पोरग आहे hmm. त्याचे काय आयपत आहे ते वन खात्याच्या जमिनीत राहत होत hmm. ते भिन काहीतरी सोनं बेन इकडे तिकडे घालत होत hmm. मुथूट फायनान्सचे दुसऱ्याच्या नावावर पैसे आणले ती उडीत होत hmm. त्याची पाच चार लाखाची त्याची प्रॉपर्टी नसेल ती खोक्या ते टी व्हीवर दाखवलेला खोक्या तो असं म्हणतात की तुमचा अरे ठीक आहे बाबा असे लय कार्यकर्ते काल दिवशी राजकारणात आलो हे दोघांनी तिथं आणि पुरा ते त्या खोक्याने डोकराचे कशाचे ते सापडली त्याच्या घरात ते काय म्हणते मांस जे आहे ना पाठवलं अरे बाबा पारद्याच्या घरामध्ये काय पंचांग सापडायचं का <laughs> ते वाघर फागर काहीतरी सापडला अस सा। <laughs> तेच ते नेलं उचलून ते टी व्हीला दाखवलं आणि ते दाखवलं त्याच्यावरती ती कोणतं ते माऊली खेडकर म्हणून ते बी वंजारी समाजाचा माणूस आहे ते माझे सरपंच काय कोणतरी ते तरवाणीचा आपलं एवढं कोण बघत बघत असतं काय त्याच्या घरामधल्या बाया माणसाला छेडछाड केली असं ह्याला कळालं ते दोस्त होत यांनी गेला त्याला ती पायावर हाणलं ती एक व्हिडिओ हे कोणीतरी ठेवला ते केला व्हायरल हे पाठ्यांनी काय केलं म्हणजे हरण्याचं स्टेटमेंट काय ते ह्याचे मुंडे परळीचे मुंडे आले माझ्या मतदारसंघ सु, सु, सुरेश धसला, म्हणजे ते हरणाची शिकार बिकार दाखवली सुरेश मास गो म्हणजे आता माझ्यावर एवढी वाईट पाळी आली माझ्या आयुष्यामध्ये मुळात सोळा वर्ष मी माळकरी राहिलेला माणूस डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी हे करतो पण माझ्या आयुष्यात अजून मी ते हरणाच्या इथपर्यंत नाही गेलो मी स्वतः प्राणीप्रिय पक्षीप्रिय माणूस आहे तुम्ही माझ्या परिसरामध्ये बघा हा आणि असलं मी कधी मला काय माहिती ते त्याच्या घरामध्ये काय सापडलं बाबा पण असं स्टेटमेंट एका इथं करायचं आणि तिकीट बिकिट फाडून बिष्णोई समाजाचे लोक आणायचे विष्णुई समाजाचे लोक म्हणजे काय करायचं विष्णुई समाजामध्ये मला विलन करायचं आणि मग ते दुसरा विष्णुई नाही का तो तो, तो कोणतं बिष्णुई लॉरेन्स बिष्णोई लॉरेन्स बिष्णोई लॉरेन्स बिष्णो पर्यंत हा ते सलमान खानला नाही गणतो इसको खालास कारण बिष्णोई समाजामध्ये हरिण या प्राण्याला मंदिराचा दर्जा बरोबर म्हणजे देवाचा देवा दर्जा म्हणजे तिथपर्यंत असं नेऊन घालायचं की सुरेश धस हरणाचे शिकार करतो अरे काय मानसिकता तुमच्या म्हणजे त्या लॉरेन्स बिष्णोईने माझा खून केला पाहिजे इथपर्यंत खालच्या दर्जावर तुम्ही जर जात असाल hmm. तर तुमच्या बरोबर दोस्ती काय कामाची सांगणार आहे ना हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अजून आतापर्यंत बोललो नव्हतो कोणापासून मी पास बोललो बिष्णोई समाजाचे चार लोक विमानाचे तिकीट काढून आणले मुंबईला आणि त्यांना म्हणले आयस खोक्या म्हणजे अरे खोक्या तीन लाखाचा कार्यक्रम लावतो म्हणजे जीवनातून उठवण्यापर्यंत गेले ना तुम्ही ह्याच्यात कोण कोण गेले ते मला माहितीये ना कोण लोक शिरूर बंद करते दोन अडीचशे लोक येते ढापळाक ढापळा ढापळक मोर्चा काढते अडीचशे लोकांच्या मोर्चाने काय होणार हा शिरूर बंद अरे काही झालं की शिरूर बंद काही झालं की शिरूर बंद ते शिरूर शहर जे आहे तिथले लोक पळून चालले ना तुमच्या दादागिऱ्या करण्यासारखं आणि आता मैत्री सारखं ठेवलं नाही तुम्ही काही तुम्ही बिष्णोई समाजाचे लोक विमानाने बसून आणत असाल आणि तिथं तुमचे लोक त्यांना समजून सांगत असतील की सुरेश धसको आईसा मास पोरात अनुवायसा पोराता अरे इतक्या घालच्या पातळ्या मुळात मी तुमचं आहे ते मासच दुसऱ्या वारी खातो बर का <laughs> मी काही शाकाहारी आता नाही मी मांसाहारीच आहे <laughs> पण कोट बोकडाच आणि जास्तीत जास्त संडे टू संडे मिळाला तर मिळालं आणि मिळालं तर नाही मिळालं आणि त्याचा फारसा इंटरेस्ट नसतो सोमवार बुधवार गुरुवार तर बी नाही <laughs> चतुर्थीला खात नाही एकादशीला खात नाही हे आणि हे जी मेंटॅलिटी गेली बरोबर ही कोणाची आणि तिथं माणसं कोणाचे होते मला माहित नाही की तुमचा कार्यकर्ता होता असं तुम्ही म्हणता होता कार्यकर्ता होता ना हे म्हणतो कसा होता अरे बाबा चांगला होता कार्यकर्ता म्हणून एक मिनिट ऐका तीन लाख त्र्याऐंशी हजार मतदानाचा मतदारसंघ या कार्यकर्ते पकडायचे म्हणलं तर हो? खोक्या माझ्या हजार कार्यकर्ते असेल तर नऊशे नव्याण्णवच्या नंतरचा आहे खोक्या आणि मधल्या कालावधीत तो माझ्या विरोधात गेलता त्याच्यावर दोनदा तीनशे सातशे गुन्हे मी दाखल करायला लावले ते चुकला होता मी स्वतः गुन्हे दाखल करायला ह्यावर गुन्हे दाखल करा म्हणलं कारण हे डोंगरकीणी गावात चुकीचे वागले होते हुँ. ते कुठले इंदोरचे काय कुठले पहिल वनले काय होते आणि जमिनीचा वाद होता वा तिथल्या स्थानिक लोकांचा येवले कंपनीचे आमचेच लोक आहेत ते हे बाजूचे आमचे आणि हे बाजूचे आमचे मी काय कोणाची बाजू घेत नाही सगळे येवले जे आहे एवढे नावाचे लोक आहेत डोंगरकीणी गाव जे आहे खोक्यामुळे खोक्या तुम्ही बॅकफूट वर आला तसं वाटत काही बॅकफूट बिफाने नाही का आहे नाही